नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मतदानाचा दिवस जवळ येताच मुंबईत प्रचाराची रणधुमाळी सुरू. विक्रोळी विधानसभेत संजय राऊतांचे बंधू सुनील राऊत यांना शिवसेनेच्या सुवर्णा करंजेंनी दिलं आव्हान. आज टागोर नगर प्रभागात सुवर्णा करंजे यांनी भव्य प्रचार रॅली काढली. या रॅलीत अभिनेता गोविंदा, खासदार श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के यांनी हजेरी लावली. या नेत्यांनी आणि गोविंदाने करंजेंच्या विजयावर शिक्कामोर्तब केले. त्याचबरोबर सुनील राऊत यांच्या आक्षेपार्ह टीकेलाही जोरदार प्रत्युत्तर दिलं.
100% विजय आहे. महिषासूर वर्धिनी दुष्टांचा नाश करण्याकरता रणांगणात उतरलेली आहे. या विक्रोळी मतदारसंघातली दादागिरी, हप्तेगिरी आणि बिल्डरांचे दलाल यांना संपवण्याकरता एक झाशीची राणी या मैदानात उतरलेली आहे आणि त्याचा जो काही लोकांच्या प्रतिक्रिया आहे ते तुम्हाला पाहायला मिळते.
याच सुनील राऊतांनी करंजेताईंवरती बकरी म्हणून एक उल्लेख केला होता आणि त्याच्यावरून गुन्हा देखील दाखल झाला.
पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यांची. आणि संजय राऊत, सुनील राऊत यांची मानसिक योग्यता काय आहे, महिलांबद्दल काय सन्मान आहे, संजय राऊत आपण पाहिलेले आहेत, मी नाव नाही घेत नाही. आई बहिणीवरनं महिलांना शिव्या देताना आपण सगळ्या यूट्यूबवरती आपण गेलात तर आपल्याला दिसून येतात. त्यामुळे त्यांची योग्यता आणि त्यांची लायकी विक्रोळी मतदारसंघातील जनता दाखवून देणार.
चांदीवाल आयोगासंदर्भात आज महत्वाचा खुलासा एबीपी माझाने केला होता. या
राज्य सरकार, मुख्यमंत्री त्यावेळचे कशा पद्धतीने वसुली करत होते आणि अधिकारी लोकांचा वापर करून विरोधी पक्षाच्या लोकांना कशा पद्धतीने गोवण्याचा प्रयत्न करत होते हे चांदीवाल यांच्या विधानातून आज बाहेर आलेलं आहे.
खरं तर हा आयोगातनं जे नेमणूक होती 6 महिन्याच्या आत अहवाल येणं अपेक्षित होता आणि तो लोकांसमोर मांडला जाणार होता, मात्र तो बाहेरच नाही आला.
मुळात त्यांना आपल्या सत्तेचा वापर करून देवेंद्र फडणवीस यांना अडकवण्याचा ते प्रयत्न करत होते, हे आज स्पष्ट झालेलं आहे.
दुसरीकडे संजय राऊतांनी याच विधानांवरती टीका केलेली आहे की निवडणुका आले की अशा मुलाखती या होत असतात असं ते म्हणतायत.
संजय राऊत हे काय प्रकरण आहे, सकाळी भुंकणारा हा माणूस आहे. या 23 तारखेनंतर त्यांचं भुंकणं कदाचित बंद होईल. शरद पवारांसाठी शिवसेना पक्षाची जे त्यांनी वाट लावली आणि उद्धव ठाकरे यांची वाट लावली, आता ते लोकांसमोर येईल.
क्या दिख रहा है, किस तरह से प्रतिसाद मिल रहा है?
अति सुंदर, और ये अति सुंदर माहौल में मैं सुवर्णा जी करंजे जी के लिए माई से प्रार्थना करता हूं कि विजय हो, किसी प्रकार का वास्तु शब्द और क्रिया दोष न लगे, और जो लेडीज के लिए स्त्री शक्तिकरण के लिए आदरणीय शिंदे साहब जो कर रहे हैं, ये भूतो न भविष्यते है. इससे पहले स्त्री शक्तिकरण का विचार इस तरह से पहले कभी नहीं हुआ महाराष्ट्र में. आज महाराष्ट्र जो है बच्चों के लिए और स्त्रियों के लिए किसी प्रकार का कष्ट ना आए, तकलीफ ना आए, ऐसी हर प्रेरणा दे रहा है. तो ये रियल है शक्ति प्रदर्शन. शक्ति प्रदर्शन करने का तरीका जो है, जिसमें आप बच्चों के लिए, स्त्रियों के लिए, सब लोगों के लिए आप ऐसा माहौल तैयार करते हो और सेवा प्रदान करते हो जिसमें वो लोग ऐसा लगे कि भय नहीं है किसी प्रकार का. आप शब्द से, क्रिया से, विचारधाराओं से भय निर्माण करें, ये शोभा नहीं देता है.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.